शिवनेरी गोविंदा पथक आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी सलामीसाठी सुरुवात करा. 8 थर लावणार आहे. भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी. अत्यंत शांततेत शिस्तबद्धरित्या या ठिकाणी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. सातव्या थरावरील गोविंदा छत्रपती दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्नशील.
शांत, व्यवस्थित.
क्रेन ऑपरेटर आपण लक्ष द्यायचं.
व्यवस्थित चला प्या.
सातव्या थरावर हंडी फोडता येईल अशा पद्धतीने क्रेन ऑपरेटर आपण सहकार्य करायचं आहे.
शिस्तात उभा राहा, होत्या.
सातव्या थरावरील हा गोविंदा या ठिकाणी हंडी फोडतोय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. अभिनंदन शिवनेरी गोविंदा पथक.
शिस्तात उभा.
अतिशय सुंदर अशी ही त्यांची मानवी मनोऱ्यांची रचना मनोज भाऊ शेंडे यांच्या शुभ हस्ते आणि शिवानीताई कळसकर मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान केलं जात आहे.